नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आता मी पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि मी बनवते साबुदाणा वडे बनवते मी. आणि दादाला आमच्या क्लासला जायचं आहे 6ला, त्यामुळे मी सकाळी त्याच्यासाठी नाश्त्यासाठी हे साबुदाणा वडा बनवत आहे. तर इथे मी 5-6 बटाटे घेतले उकडून, शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची मिक्सरला बारीक करून घेतली होती आणि त्यामध्ये आता मी मीठ टाकून हे मिक्स करून घेते. आणि साबुदाणा मी रात्रीच भिजायला घातलं होतं, तर आता मी मिक्स करून घेते आणि त्यामध्ये थोडीशी चिमूटभर मी साखर पण टाकणार. इकडे कढईमध्ये मी तेल तापवण्यासाठी ठेवलेले, तर खिडकीतून तुम्ही दिसतंय ते अंधार आहे सगळं बाहेर, त्यामुळे आता हे पहाटे पहाटेच मी बनवते. त्याला नाश्त्याला जायचे, मग सॉरी त्याला क्लासला जायचं असतं, त्यामुळे मी त्याच्यासाठी नाश्ता बनवते. आता मी बटाटे गरम होते थोडेसे, त्यामुळे मी ती भातोडीच्या साहाय्याने याला थंड करते. इथे मी एवढे बटाटे उकडले होते, ते यातले काही ठेवलेत मी भाजी करण्यासाठी आणि आता याच्यातले काही बटाट्यांची मी साबुदाणा वडा बनवणार आहे. हे मी ठेवते साईडला आता. आणि इथे मी तेल पण गरम करण्यासाठी ठेवले आणि इकडे चहा पण बनवलेला आहे. साबुदाणा वडा आणि चहा असं मी त्याला नाश्त्याला देणार आहे. चला आता मी हे मिक्स करून घेते. आता त्याच्यामध्ये मी साबुदाणा टाकते. तर हे मी साबुदाणा तांदूळ रात्री भिजत घातले होते, त्यामुळे हे छान भिजलेले आहेत मस्त. बटाटे थोडे गरमच आहेत अजून, ते थंड झाले की मी याच्यामध्ये साबुदाणा तांदूळ टाकून घेते. बटाटा थोडा जास्त वाटला म्हणून मी हा थोडासा साईडला काढला, मला जरा जास्त वाटले बटाटे. तर आता मी याच्यामध्ये साबुदाणा तांदूळ मिक्स करते. आणि साबुदाणा वडा तर बनवताना ना बटाटे थोडे जास्त उकडून घ्यायचे, म्हणजे मग छान छान होतं साबुदाणा तांदूळाचा वडा, म्हणजे बनवताना पण छान होतं, म्हणजे असं आपल्याला हवा तसा त्याचा आकार बनवता येतो. नाहीतर बटाटा जास्त उकडला नाही की मग तो बटाटा असं बाहेर येतो, त्यामुळे मी शक्यतो जास्तच उकडून घेते बटाटे. तर आता इथे मी मिक्स करते. तेल पण ठेवलं इकडे तापायला. आता एवढं पहाटे शक्यतो नाश्ता एवढं तेल कसे नाही, पण त्याला आवडतात म्हणून मी त्याच्यासाठी बनवते. तर हे एवढे मी बनवणार नाही आहे, मी फक्त यातले 2-3 बनवणार आहे. याच्यासाठी मी बाकीचे नंतर बनवणार आहे, बाकीतले घरातल्यांसाठी मी बाकीचे नंतर, त्याच्यासाठी फक्त 2 किंवा 3 बनवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही असं अशा पद्धतीने मी थोडासा गोळा करून घेते हे मस्त. यामध्ये मीठ टाकले, मिरच्या टाकल्या, हिरव्या मिरची, शेंगदाण्याचा कूट आणि बटाटे आणि थोडीशी मी साखर टाकते. साखर तुम्ही टाकत असाल का मला नाही माहिती, पण मी थोडीशी टाकते साखर.
तर अशा पद्धतीने झाले. आता हे आपले मळून झाले. आता मी पटकन हात न धुताच पटकन बनवते, त्याला उशीर होते, त्याच्यापुरते 2-3 बनवते आणि नंतर हात धुणार आहे आता मी. आता खिडकीतनं थोडा अंधार होता, मला थोडंसं शंका वाटली, कोणी जर डोकवलं तर भीती वाटेल, म्हणून मी आपली खिडकी पटकन लावून घेतली एका बोटाच्या साहाय्याने. अंधार होता ना खिडकीतून, आमचं घर रस्त्यावर आहे ना, रोड येतो खिडकीला लगेच, त्याच्यामुळं हे पहा अशा पद्धतीने मी बनवलेत साबुदाणा वडे, या आकाराचे बनवलेत मी, पाहू शकता तुम्ही. तेल मस्त तापलेले आणि तेल तापलं की गॅस थोडं बारीक करायचं, म्हणजे मग चांगले तापून घेतलं म्हणजे जळत नाही. साबुदाणा वडा तर बनवताना ना शक्यतो हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावायचं, जेणेकरून हाताला पण चिटकत नाहीत. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने 2 वडे टाकलेले आहेत आणि आता मी हा तिसरा पण त्याच्यामध्ये टाकते. आणि पलीकडे मी चहा पण ठेवलेला आहे, चहा माझा झालेला आहे. आता मी इथे चहा ओतते आणि साबुदाणा वडा अशा पद्धतीने त्याला मी नाश्ता देत आहे. आता 2-3 दिवस मी काही व्हिडिओ टाकले नाही. हे मी 4 बदाम देते त्याला भिजवलेले, रात्री भिजत घातले होते 4 बदाम. मी तसं सगळ्यांना देते सकाळी उठले की 4-4 बदाम. ते अशा पद्धतीने 2 साबुदाणा वडे, चहा, 3-4 बदाम. आता मी देते त्याला नाश्त्याला. हा थोडासा जरा जास्त लाल झाला माझ्याकडनं, तेल जास्त तापलं होतं ना हा, त्यामुळं, पण ठीक आहे, एवढं काही म्हणजे जळाला नाही तो, थोडासा कलर जरा डार्क आला त्याला. आणि हे जे पीठ आहे मी बाकीचं आता मी नंतर ठेवणार आहे, नंतर करणार आहे. आता मी आधी हे वडे जे आहे ना आम्हाला नंतर करणार आहे बाकीच्यांना. तर चला, तर गेला आमचा दादा, आता आला आहे, घेऊन गेला नाश्त्याचा. हा थोडा दुसरा वडा होता तो मी काढून ठेवला तेलामध्ये. आता इथे मी पण थोडंसं चहा घेते. मी पण तोंड धुतलेलं आहे बरं का, तुम्हाला वाटेल मी चहा घेते. मी सकाळी उठते, कोमट पाणी पिते आणि मग नंतर ब्रश करते आणि आता मी पण थोडंसं चहा घेणार आहे इथे.
आता हे मी तेल झाकून ठेवते आणि त्याच्यावरती हे साबुदाणा वड्याचं झाकून ठेवले. चला, आता मी तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण आमच्या. ते दादाला मी चहा देऊन ठेवलेलं आहे इथं. आमच्या दादाला काही व्हिडिओ ते आलेला आवडत नाही, त्यामुळे त्याला मी काही दाखवत नाही. तरी पण अंधारी बाहेर लाईट लावली. पाणी पण आलेले आता नळाला. 5:30 वाजलेत, पाणी आलेले नळाला. तर मी तुम्हाला पाणी दाखवते. इथं स्कूटी लावलेली, त्यामुळे तुम्हाला नळ आतमध्ये इथं दिसणार नाही. त्याला आता स्कूटी काढावं लागते आणि आता मला पाणी पण भरायचं आहे. तर इथं ओलं झालेले, तुम्हाला ओलं झालेले मी दाखवते. हे पहा, हे पहा, पाणी चालू आहे. इथं पाणी आलेले, इथं ओलं झालेले सगळं. आता दादा जाईन ना क्लासला, मग त्यावेळेस स्कूटी काढल, मग मी पाणी भरणार आहे. आम्हाला सकाळी 5:30ला पाणी येतं, 5:15 5:30ला पाणी येतं. तर पहा, अंधार आहे सगळं पलीकडं. सकाळचं वातावरण आहे आमच्या इकडं, दाखवते तुम्हाला. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.